आज महाशिवरात्रीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज Mahashivratri आहे म्हणल्यावर उपास आलाच. सगळ्या कुटुंबाला उपास असतोच किंवा धरावाच लागतो. आणि या पद्धतीनं जर ताटामध्ये फराळचं सगळं साहित्य असेल, म्हणजे या ठिकाणी रताळेचा किस असेल किंवा चांगली आमटी असेल, भात असेल, पापड असेल, वेफर्स असतील, दही साखर असेल आणि सोबत चवीला शेंगदाणे असतील, तर दिवस कसा एकदम प्रसन्न आणि अत्यंत आनंददायी. म्हणजे असे उपवास दररोज धरले तरी काही अडचण नाही. तुम्हाला काय वाटतं? असं ताट, असं फराळ कधीतरी असलं पाहिजे. धन्यवाद बायको. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर दिवा लावून खर तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव म्हणतच छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्याची निर्मिती केली, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. प्रत्येक क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा स्पर्श लाभतोच, कारण एवढी ताकद फक्त शिवरायांच्या कर्तृत्वामध्ये आहे. आज Mahashivratri आहे आणि सुंदर अशी साबुदाण्याची पापडी असेल किंवा खिचडी असेल, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. पूर्वी आई गुळ शेंगदाणे द्यायची किंवा भगर करायची, साबुदाण्याची खिचडी तर आपली ठरलेलीच. आणि वारकऱ्यांच्या कुटुंबामध्ये, वारकऱ्यांच्या घरामध्ये तुम्हाला Mahashivratri असेल, एकादशी असेल, कुठलाही सण असू द्या, तो अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा त्या ठिकाणी किंवा तो उपहास त्या दिवशी पाळला जातो. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे चरणी साधी एक ज्योत लावली किंवा त्यांच्या पदस्पर्शानं त्या ठिकाणाला पावन झालेल्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही आपण राहतो, आपण पुण्यामध्ये राहतो. परंतु मला आज शिवरात्रीचा संपूर्ण राज्यातच नाही देशभर अत्यंत उत्साहात माहोल आहे आणि धार्मिक गोष्टीमध्ये आपण सगळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनं मागे पुढे असतो. मी सुरुवातीलाच सुंदर ताट तुम्हाला दाखवल्यानंतर बायकोचे शेवटी धन्यवाद मानले आणि शोभा सुद्धा या ठिकाणी म्हणाला की बायकोचे तुम्ही पहिल्यांदा धन्यवाद वगैरे मानले. परंतु कसं असतं, अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हटलं जातं आणि ज्या पद्धतीनं घरात आई असेल, बहीण असेल, बायको असेल किंवा घरातली स्त्री ही आपल्यावर जितकं प्रेम करते ती ती अन्नातून सुद्धा ते प्रेम ती तुमच्या पोटापर्यंत जावं याचा प्रयत्न करत असते. आणि या आणि अशा प्रत्येक महिलेला आज जागतिक महिला दिन सुद्धा आहे. सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या सुद्धा आमच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पण आज शिवरात्रीमध्ये उपास आम्ही धरला बरं का, मी धरला, माझ्या पत्नीने धरला. शिवबाने मात्र उपास लहान आहे आणि त्याला सतत खायला लागतं, एवढा तो एकदम गुड बॉय आहे, स्ट्रॉंग बॉय आहे. आणि त्याचं असं मत आहे की अशी खिचडी बिचडी खाल्ल्यानंतर अजून प्रेरणादायी वाटतं. काय वाटतं शोभा तुला?
मला तर काय माहित, तुमचं सांगा.
माझं काय सांगू?
तुम्हाला
मला तर मगाशी म्हणलं की तुम्हाला त्या पापडीचं नाव घेता येईना, अडखडत असतं बोलताना. पण मला एवढंच म्हणायचंय की कुठलाही दिवस असू द्या, कुठलाही आनंदाचा क्षण असू द्या, तो आपण प्रेमाने साजरा केला पाहिजे. आपली एक संस्कृती आहे. आणि बऱ्याच जणाला वाटतं की नाही नाही हे देवाच्या विरोधात आहे, धर्माच्या विरोधात आहेत, मग असे चर्चा करतात तसे. अरे दादा, तुम्ही आमच्या श्रद्धेमध्ये जर अंधश्रद्धा घुसडणार असाल, तुम्ही आमच्या श्रद्धेमध्ये जर कर्मकांड थोतांड घुसडणार असेल तर आम्हाला राग येणारच ना. आमचा आणि आमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांच्यातला मधला दलाल तू कशाला होतो? तू बाजूलाच राहा ना. म्हणून आम्हाला म्हणावं लागतं की हे सगळं आमचं असताना सुद्धा आम्हाला आमचं पण टिकवता येत नाही आणि मग आम्ही दुसऱ्यावर विसंबून राहतो. सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानियेले नाही बहुमता, सांगून गेले जगद्गुरु संत तुकाराम महाराज. चिकित्सा केल्याशिवाय आणि सत्य असत्य जाणल्याशिवाय आम्हाला तरुणोपाय नाही. आणि जर आम्ही सत्य नाही शोधलं, नाही जाणलं, तर मग असत्य असं घुसतं ना की ते लक्षात पण येत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे असं मला नेहमी वाटतं. सगळ्यात महत्वाचं, मी ह्या सगळ्या गोष्टी पर्सनल ब्लॉग काढण्याचं कारण असं आहे की छोट्या छोट्या गोष्टी असतात, कुटुंबातल्या असतात, परिवारातल्या असतात, संस्काराचा भाग असतो.
माझे तर आई वडील शेतकरी, शेतकरी कुटुंबात सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या जातात. प्रत्येक तुमच्या सुद्धा घरात ह्या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या जातात, पाळल्या जातात. परंतु आम्ही आमची संस्कृती हिरावून बसलोय का? आता अजिबात नाही. जगाच्या पाठीवर कुठेही आपला माणूस जाऊ द्या, तो त्याची संस्कृती, त्याचे संस्कार सगळ्यात महत्वाचे, हा टिकूनच आहे. काही लोकांना असं वाटतं की हे असे ते तसे. अरे बाबा, तुला म्हणायचा अधिकार कुणी दिला? समजा माझी विचारधारा पुरोगामी विचारधारा आहे, परिवर्तनवादी विचारधारा आहे, म्हणजे मी 100% दैववादाच्या विरोधात. तुला कोणी सर्टिफिकेट दिलं? तू किती पाळतो? तू 24 तास देवदेव करतो आणि दुसऱ्या विषयी वाईट हेतू मनात ठेवतो, विकृती तुझ्या मनात भरलेली आहे. तुझं सांग ना काय ते. विचारांचे संस्कार हे विचारावर अवलंबून असतात. तुम्हाला विचार कसे दिलेत, कसे रुजवले, तुम्ही कुठल्या विचारधारेने काम करतो. आम्ही कित्येक वर्ष झालं आमच्या ज्या काही परंपरा चालत आल्या त्याच्यातला आम्ही फक्त काय करतो, पॉलिश करतो. चांगल्या किती आहेत, वाईट किती आहेत, जे आपल्याला महत्वाचे वाटतात, समाज हिताचे आहेत, सगळ्यांना जोड म्हणजे बांधून ठेवणारे आहेत, ते आमच्या, आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. पण जे आमच्या नाही तर आमच्यावर लादले गेलेले आहे. आपल्या 12 महिन्यातल्या सणाचा एकदा आढावा घ्या, ते कशा पद्धतीनं त्याची वाटणी केली ते एकदा तपासून घ्या. आणि त्याची चिकित्सा कधीच करत नाही. साध्या भाषेत सांगतो, आज Mahashivratri, शंकरांचं काय म्हणणं आहे? महादेव हे जर सगळ्यांचे या भूताला वर असणाऱ्या प्रत्येकाचं श्रद्धास्थान असेल तर मग चांगल्या लोकांचं जेवढे आहेत तेवढ्या वाईट लोकांचं पण होतेच ना. त्यांनी शिकवलंय का? नाही. श्रद्धा कुणाची? तुमची, माझी, आपली. पण त्यांना भेदाभेद करता येतो का? येत असेल का? येत होता का? आमचे जेवढे महापुरुष आहेत, म्हणजे साध्या भाषेत आपले सगळे काळे देव, हे इथल्या बहुजनांची संस्कृती आहे, लक्षात घ्या. शंकर असेल किंवा आमचा विठ्ठल असेल, खंडोबा असेल किंवा ज्योतिबा असेल, सगळे कर्तृत्ववान पुरुष होऊन गेले असतील, त्यांच्या चांगल्या कामामुळे त्यांना देवत्व प्राप्त झालंय. त्यांच्या चरणी आम्ही अविरत शेवटपर्यंत नतमस्तक होच. पण असंख्य ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवीन जे काही मार्केटिंग करून आमच्यावर लादले जातात ते मात्र आम्हाला कदाचित आणि कदापिही मान्य होणार नाहीत. आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आणि विचार केला तर मग चांगल्या गोष्टी आपल्या समोर येतात. म्हणून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने किंवा पूर्वापारपासून आजपर्यंत आलेल्या आपल्या सगळ्या संकल्पनाच्या निमित्ताने, आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने काहीतरी असं चांगलं करूया ज्याच्यामुळं चांगलं होईल. बघा, साधा उपास आहे, धरला ना. मी एक योगाचा विद्यार्थी आहे. शरीर तुमचं जेवढं निरोगी ठेवायचं असेल तेवढा शरीराला एक दिवस आराम सुद्धा दिला पाहिजे. तो कशा पद्धतीनेही द्या. शरीर जर स्वच्छ करायचं असेल तर उपास हा निरंक जर करता आला तो अत्यंत अजून सुंदर. हे सगळं शिकतोय आम्ही. मग त्याचा जर प्रचार प्रसार करता आला तर ते माझं कर्तव्यच आहे ना. म्हणून आठवड्यातून एक दिवस का असेना, 2 दिवस का असेना, 15 दिवसातून 2 दिवस का असेना, फक्त लिक्विड जर तुम्ही घेतलं त्या दिवशी, पाणी घ्या, ज्यूस घ्या आणि दुसरं काहीच खाऊ नका. शरीर एकदम निरंक ठेवा. बघा, शरीर स्वच्छ सुद्धा होतं आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने तुमच्या शारीरिक ऊर्जेमध्ये सुद्धा वाढ होते. हे करणं अपेक्षित आहे. याच्यातून एवढाच बोध घेऊया, बाकी काही नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.